नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण शाबूच्या तांदळाची तिखट आणि चमचमीत अशी खीर बनवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीनं. जास्त वेळ लागत नाही, जास्त सामान लागत नाही, पण तोंडाला चव आणणारी ही खीर आहे. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा उद्या उपवासाला आषाढी एकादशीसाठी. आणि ही खीर कशी सगळ्यांनाच आवडणार आहे बघा. एखाद्या सासू कोणताही उपवास असला तर आपल्याला तिखट खाऊस वाटतं, त्यासाठी आज मी तिखट खीर बनवले. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी मी शाबूच तांदूळ घेतले. तर तुम्ही कोणत्या वाटीने घ्या, कपाने घ्या, काय हरकत नाही. आपण आता एक वाटी शाबूच तांदूळ घेतले, तर एका बाउलमध्ये ओतूया. बाउलमध्ये शाबूच तांदूळ घालूया आता. अशी कोणती वाटी असेल, छोटी असू द्या मोठी असू द्या, तुम्ही घ्या. या वाटीनं अगदी दोन माणसाला खीर पुरणार अशी खीर बनणार आहे बघा. तुमच्याकडे जास्त मोठी फॅमिली असली तर तुम्ही ह्या डबल वाटीने करा, दोन वाट्या शाबू तांदूळ घ्या. शाबू तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया आपण, पाणी नितळून घ्यायचं धुवून, आणि थोडंसं पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये, एक अर्धी कांडी आपल्या बोटाची. म्हणजे शाबू फुगून वरती येतोय. झाकण ठेवूया आणि अगदीच दोन तीन तास आपण शाबू भिजत ठेवलाय. आता शाबू आपला भिजलाय का बघूया चांगला. बघा शाबू असा चांगला भिजलेला आहे, अगदीच हाताने बारीक होतोय असा शाबू झालाय. तर चमच्यानं सगळं आपलं मोकळा करून घेऊया आपण शाबू. ही अशी खीर केली ना खूपच टेस्टी होते आहे आणि सगळ्यांना खायला आवडायला अशी ही खीर आवडेल अशी. आता आपण शाबूच तांदूळ मोकळं करून घेतल्यात बघा. तर गॅसवर एक कढई ठेवले मी, कढई गरम करायला. एक चमचा तूप घातले मी, तूप गरम झाले, एक चमचा जिरं घालले. मी बारीक चिरून खलबत्त्यात कुटून मिरची घेतलेली आहे, एक दोन तीन मिरच्या मी कुटून घेतल्या त्या, ती घालूया. जास्त बारीक नाही, जास्त मोठी पण नाही ठेवली. आता पाणी घालूया आपण, दीड ग्लास पाणी घालतोय.
दोन चमचे मी दाण्याचं कूट घेतला शेंगदाण्याचा, ती घालूया आपण. आपली ही खिरीची चव वाढवणाऱ्या शेंगदाण्याच्या कुटानं चवीपुरतं मीठ घालूया. चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची. नंतरच आपण आता शाबू त्यामध्ये घालायचा. सगळी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित शाबू आणि चांगलं शिजू द्यायचा. मिक्स करून घ्यायचं तळापासून, आपल्या कडेला पण चिटकणार नाही. आणि कसं शाबू तांदूळ बघा सुट्टं सुट्टं झालं. तर आता कडे मी साईडला ठेवले खीर शिजायला. तडक्या पानमध्ये एक चमचा तूप घालूया आपण. आता तूप गरम होते आपलं. एक मुठभर आपण शेंगदाणा घालणार आहे त्याच्यामध्ये. शेंगदाणा हलवून घेऊया आणि एक लाल मिरची घालणार आहे. आधी पहिले आपण हिरवी मिरची पण घातली, पण तडक्यामध्ये आपण लाल मिरची वापरतोय. लाल मिरचीमुळं खिरीला टेस्ट पण छान येते. तर शेंगदाणा चांगलं तळून घ्यायचे त्याच्यामध्ये, खरपूस येस्तोर लाल होस्तोर. आपण गोड खीर बनवली त्यात कसं बदामच काप घातलं होतं, तसं ही शेंगदाणाचं आपण तळून शेंगदाणा घालणार आहे, वरून खिरीमध्ये घालायचं. आता शेंगदाणे मिरची आपण घालूया खिरीमध्ये, चरका दिल्यासारखं होतंय. मिक्स करून घेतले बघा खीर मी शिजली आपली. गॅस मी बंद करून घेतलाय. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आपली ही खीर तयार होते. तिखट आणि खमंग ही खीर लागते बघा चवीला. मिरचीचं का आपण काढून घेतले, आता वरून घालायचे. तर आता मी वरून घातले ही मिरची, चिरलेली लाल मिरची. मग कशी वाटली शाबूच्या तांदळाची खीर? गोड खीर तर सगळ्यांना आवडली, तर तिखट आवडते बघा. खीर आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण.
तर बघितलं, धन्यवाद. Bye bye.